ठाकरे बंधू गेल्या दीड महिन्यात तिसऱ्यांदा भेटले. दोघांच्या राजकीय मनोमिलनाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या कौटुंबिक भेटीगाठी सध्या लक्षवेधी ठरत आहेत. दोघेजण गणेश चतुर्थीच्या निमित्तानं उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब राज ठाकरेंच्या घरी हजेरी लावली. कौटुंबिक गप्पा, स्नेहभोजन आणि हसण्या तसेच फोटो सेशन या भेटीदरम्यान कुतूहलही वाढलंय. विशेष म्हणजे 22 वर्षानंतर UddhavThackeray पहिल्यांदा शिवतीर्थावरती भेटीसाठी गेले होते. त्यांची उत्सुकता सर्वांना होती. गेल्या काही दिवसांपासून मनसे व UddhavThackeray यांची ShivSena राजकीय दृष्ट्या एकत्र येण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. यासाठी पडद्याआड हालचाली सुरू आहेत. विशेषतः दोन्ही बंधूंमध्ये बैठकाही झाल्यात. मात्र युतीबाबत सस्पेन्स मात्र अद्यापही संपलेलं नाहीये. बुधवारी झालेल्या भेटीदरम्यान ठाकरे बंधूंमध्ये बंद दाराआड 15 ते 20 मिनिटं दोघांमध्ये चर्चा झाली. यावेळी काय चर्चा झाली याची माहिती ही समजू शकली नसली तर दोघांमध्ये राजकीय चर्चा झाली असल्याची शक्यता ही वर्तवली. मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे बंधू एकत्रित आले तर Mahayuti च्या विरोधामधील निवडणूक ठाकरे बंधूंना सोपी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या बैठकीवेळी नव्या युतीचा श्रीगणेशा होण्याबाबत चर्चाही झाली असल्याची शक्यता आहे. या काळात होत असलेल्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू हे जुने राजकीय मतभेद आहेत ते विसरून आता येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे गेल्या 25 वर्षांपासून मुंबई महापालिका एकसंध शिवसेनेचा बालेकिल्ला राहिले. मात्र 3 वर्षांपासून फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच महापालिकेची निवडणूक ही होत आहे. त्यामुळे त्या काळात कस लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे दोघे एकत्र येत असल्यानं ही निवडणूक दोन्ही भावांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे हे दोघे एकत्र आल्यास खास करून भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी एक प्रकारचा चेकमेट असणार आहे. गेल्या काही दिवसात ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा उचलला. त्याचा फायदा मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये या दोन्ही भावाला होणार आहे. मुंबईत मराठी मतदारांची संख्या मोठी आहे. याचा फायदा ShivSena आणि मनसे युतीला होणार आहे. त्यासोबतच नुकत्याच झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंच्या सोबत राहिल्याचा त्यांचा फायदा झाला होता. त्यामुळे येत्या काळात या दोन्ही बंधूंनी ऐन येत्या निवडणुकीमध्ये लढल्यास भविष्यात त्यांना त्याचा फायदा होण्याची शक्यता.